शेतकरी मित्रांनो, कांदा काढणीनंतर आता साठवणुकीचं काम सुरू आहे आणि साठवणूक करताना आपल्याला कांदा साठवणीच्या पावडरी वापरणं खूप गरजेचे आहे, जेणेकरून विक्रीसाठी येणारा जो कांदा आहे तो चांगल्या गुणवत्तेचा राहिला पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांचे 5-6 महिने कांदे तर टिकतात, मग त्यासाठी कोणती पावडर वापरायची? तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी वापरायची आहे सह्याद्री बायोटेकची डिफेंडर पावडर. ही पावडर संपूर्णपणे ऑर्गेनिक आहे, मानवी शरीरावर कोणत्याही प्रकारचा परिणाम होत नाही. पण आपल्या चाळीमध्ये टेम्परेचरमुळे किंवा दमट हवामानामुळे जे परिणाम होत असतात किंवा कांदा पिकवताना जे नियोजनामध्ये बदल झाल्यामुळे आपला कांदा जो डिफेक्टेड तयार होतो, त्यामध्ये ही पावडर वापरल्यानंतर 100% 5-6 महिन्यानंतर देखील आपला गुणवत्तापूर्ण कांदा जसाच तसा बाहेर पडतो आणि वजन देखील कमी घटतं. शिवाय या पावडरमध्ये SRT तंत्रज्ञान वापरलं आहे, ज्यामुळे ही पावडर आपल्या कांद्यामध्ये वेगवेगळ्या डिशीजवर हळूहळू उपलब्ध होत राहते आणि आपल्या कांद्याची गुणवत्ता टिकून राहते. या पावडरीबद्दल जर तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल आणि 30 टनापर्यंतचं जर नियोजन पाहिजे असेल तर समोर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे, व्हॉट्सअप ग्रुपला सामील व्हायचं आहे. तुम्हाला वेळोवेळी त्यामधून आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करू. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी मला इंस्टाग्रामला फॉलो करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.